बरोबर, ही मंदिराची बॅक साईड बाजू नाही का? होय, ही पत्रा पत्रा मला आता आठवलं. होय, इथं झाडा इथंच आहे ना. तर 70 किलोमीटर दाखवतो इथून अक्कलकोट आणि मॅक्सिमम एक तास 10 मिनिटं सांगतोय. अरे टायमिंग बरोबर. आता VIP pass काढून आज जायचे डायरेक्ट दर्शनला. गर्दी बघ किती आहे.
ओ इकडं पार्किंगला जागा आहे.
एवढी मोठी रांग रे. वटवृक्ष स्वामी महाराज मंदिराकडे जायचा रस्ता, या साईडने सरळ जायचं. मी घेतलेलं भक्त निवास मध्ये काहीतरी 7-8 जण झोपलो होतो आम्ही. बेड लावले होते, 6 जणांना बेड होते आणि बाकीच्या खालचे खाली त्यांनी गाद्या टाकल्या होत्या. किती साधारण 1,500-2,000 रुपये घेतले असते त्यांनी आमच्याकडे. 9 वाजता उठलो होतो, 9 वाजता उठून ड्रायर मारला व्यवस्थित, पण एक सेट कस आली. मग खाली उतरलो आम्ही आणि इथं नाश्ता करायला थांबलो होतो आम्ही. एम्बियन्स भारी आहे नाही का वाड्यावानी. दोधा भवानीची मूर्ती लावली यांनी.
Tell me when you'll show yourself to me. Help me find who my baby will be. Santa, tell me when you'll
किती भरले आता? 38 ना 8 कोण किती झाले? कम कितना होगा देखो जरा, कितना है? करो 32 करो, पीछे 29 करो. आज जायला चला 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 नको, चला चला आता. टोलवर लय गर्दी लागली. इथून मागले एक पण टोल गर्दी नव्हती, इथं लय टोल गर्दी लागली मला आता बरं.
Christmas Eve. Just want someone to be with under the shining tree. Hear the sleigh bells ring and the caroling.
भाजी एक व्हेज मराठा घेतलेली आणि एक पनीरची भाजी घेतलेली, रोटी राईस दाल, भारी होतं जेवण. जर का तुम्ही सोलापूर हायवेला इकडे आले ना कधी तर इथे हॉटेल आहे कोणचं ते, हे कोणचं नाव रे याचं? हा, कुलकर्णी व्हेज म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक 9:30 वाजलेली. आम्ही जस्ट चेकआउट केला आत्ता रूममधून. मी घेतलेलं भक्त निवासमध्ये काहीतरी 7-8 जण झोपलो होतो आम्ही. बेड लावले होते, 6 जणांना बेड होते आणि बाकीच्या खालचे खाली त्यांनी गाद्या टाकल्या होत्या. किती साधारण 1,500-2,000 रुपये घेतले असते त्यांनी आमच्याकडून. एवढे पण नसेल घेतले, तसं स्वस्तात होतं इकडं. इथं बरेच बघते निवास तसे, लॉजिंगची पण बरीच व्यवस्था आहे रे इथं, त्याच्यामुळं ना तसं पण इथं कोण जास्त वेळ थांबत पण नाही, लईतले रात्रीपर्यंत थांबलं तर, आणि सकाळी निघून जातात. आता आमचा प्लॅन आहे डायरेक्ट कुठं अक्कलकोटला जायचं नाही अजल? आता अक्कलकोटला जायची. इथून अक्कलकोट साधारण एक 62 किलोमीटर अंतर सांगतंय. एक मधून एक दोन रोड आहे नळदुर्गाच्या कडनी, एक गुगल मॅप दाखवतंय. मग आपल्या सोलापूर जायची गरज नाही, मधूनच सेंटरमधून पुढे जाईन.
महाराजांचा पुतळा इथं मेन बराबर आहे ना, इथं तुळजापूरच्या इथंच आहे. असं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की आझाद.
जय. चांगला मानलं रे सेंटरला एकदम. नाश्ता करा इकडे जायचंय का? खालून कशाला जायचंय? मधून रोड आहे ना इकडून वरूनच.
2,000 years later.
इथं बस, इथं बस, इथं बस. नाही नाही, वर बस नीट, मांडी घाल बस. पाय वर घे, पाय वर घे. पाटील वाडा हॉटेल होतं. कुठलं रे? सोलापूर खाल्लं, सोलापूरला त्यांनी.
पाटीलवाडा.
हा, इथं आम्ही नाश्ता करा थांबलो होतो. चला आईस्क्रीम घेऊ चल. त्याला नीट 9 वाजता उठलो होतो. 9 वाजता उठून ड्रायर मारलं व्यवस्थित, पण एक सेट कस आली. मग खाली उतरलो आम्ही आणि इथं नाश्ता करा थांबलो होतो आम्ही. अरे उद्या त्याला घे, त्याला घे नीट. मी सर चांगले दूर का इथं ॲम्बियन्स पण चांगला आहे वाहतो भारी. सर्व्हिस गाठी नाही, ते हे ट्रेन नाही रे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. इथं पोरांचं गार्डन आहे रे. चले आता आज भारी बनवलं पण ॲम्बियन्स भारी आहे नाही का वाड्यावानी. तुळजाभवानीची मूर्ती लावली यांनी. हे ना आम्ही ना खाली उतरलो वरून, तुळजापूरून खाली उतरलो नाही, रोडलाच आहे, सोलापूराच्या रोडला आहे मधीच, जवळच आहे लई. ते पाटील वाडा हॉटेल म्हणून आहे.
Santa, tell me when you'll show yourself to me. Help me find who my baby will be. Santa, tell me when you'll show.
साधारण 70 किलोमीटर दाखवतो इथून अक्कलकोट आणि मॅक्सिमम एक तास 10 मिनिटं सांगतोय. अरे टायमिंग बरोबर. आता वाजलेलं एक 11 समथिंग, 12 आपले वाजतील, 12:10 12:20 पर्यंत अक्कलकोटला जाऊ आपण. काय म्हणतो शेत? रोड पण चांगला आहे, रोड एकदम क्लीन आहे. लवकर जाईल इथून 40 किलोमीटर तर सोलापूर आणि तिथून पुढे आज जायचं मग परत.
रात्री गेलेला हात रस्ता आहे ना तो?
हा आज रोड आहे तो.
रस्ता भारी.
दादा काय म्हणणं तो? मिसळ कशी होती? भारी होती का?
पाटील बाई म्हणे तुझ्या काय जरी काम दे लावून दे काय जरी धंदा
राव दादा याला पण मस्त पोटा पाहिजे तू.
बघू आता, बघू आता, बघू आता.
Yourself to me. Help me find who
गाडीचा आहे ना टायर पंक्चर झाला वाटतं. आणि परत पुढे चाललेलो आहे, मागं चाललो परत. साधारण आम्ही 3-4 किलोमीटर पुढे आलो होतो. त्यांनी आता फोन केलाय. हा एका टायरची येईल ना, बघू ना. मागं पंक्चरवाला होता रे एक जण. नाही तर ना ते आपण का हवावर आपल्या मशीन मध्ये नाही का, आणि माग गाडी नेऊ. पण तिला माग होतं का रे?
मग काय तिकडे बघत काय लागणार आपल्याला.
नाही राव, तसं आपल्याकडे किट पण तसं ना पंक्चरचं, पण करता यायला पण ना आपल्याला ते. ट्राय मारू, काय करता येईल काय नाही. ट्यूबलेस टायर असेल ना यांचं पण.
ट्यूबलेस असेल.
अरे माग मला वाटतं टोल नाक्याच्या माग आहे ना, हे पंक्चरवाला होता बरं का.
आपण टोल नाका क्रॉस करून पुढे आलो होतो.
ते पण आहे बरं का. सोबतची गाडी पंक्चर झाली ना, मी ना वॉश आपल्या या गॅरेजवाल्याला आणायला आलतो. टायर कॉल ना ती मेकॅनिक, त्यांना आणायला आलतो. संतोष शेठ म्हणा नको आणू, हे त्यांना त्यांनी ना लावून टाकले वाटतं जॅक. त्यांच्या जॅकनी ना त्यांनी टायर लावलेला आहे, स्टेपनी लावलेली आहे. आता म्हणलं तिथंच थांब म्हणलं, ते येतील मागून. मग मी फार पुढं गेलो होतो तरी पण येत नव्हती ती. जी आपली टायरवाली ना ती अजिबात येत नव्हती. संतोषने लावलंय आता, फक्त आता नट आवळायचं आपल्याला. आमच्या पण गाडीचं टायर चेक करून आहे ना संगच पुढे जाऊ. त्यांना म्हणलं परत मागायला अवघड होतं रे, कारण की जर का आपण रॉंग साईडने गेलो ना, अशा गाड्या समोर येतात बघा. अंदाज कळत नाही गाड्या किती स्पीडमध्ये, पण लय स्पीडमध्ये गाडी आहे अशा या. ॲक्सिडेंट व्हायला लय चान्सेस, म्हणून मी ना गेलोच ना आउट साईडनी. परत इथं थांबलेलो आहे रोडला. एक पाण्याची बाटली घेतो इथं, त्यांची वाट बघत बसू. ते असं आपल्या डोळ्याला पण लय स्पीडमध्ये गाड्या आता. हो, गाडी स्पीड बघा किती बघा, अंदाज येत ना असा. काय रोड चांगला आहे ना, त्याच्यामुळे ना लोक गाड्या पळवते इथं. आता इथून पण आम्हाला 50-60 किलोमीटर असेल अक्कलकोट. आता यांची गाडी पंक्चर झाली त्यामुळे वेळ लागला आम्हाला. तर आज रोज आम्ही आता सोलापूर क्रॉस केला असतो, परत रिटर्न जायला लागेल राव आपल्याला. त्याच्या त्या स्टेपनीमध्ये हवाच नाही अजिबात. शेटराव काय बाळा थांब, माग पंप आहे ना तिथंच हे आपला पंक्चरवाला आहे, तुला टाईट करून देईन. इथून टाकायला लागेल आता रॉंग साईडनी. या गाड्या बघितल्या भीती वाटते जरा, असं टाकू वाटत नाही, सावकाश टाकू कडकडनी. तिला माग आहे नेमकी आणि जवळ पण नाहीये. एक मिनिट भाऊ, जर संतोष इथं खाली कर. किती भरले आता? 38 ना? आज किती झाले? जरा रोडच्या कडेला असे लावले ना, लई भीती वाटते अशी गाडी अशी आल्यावर. डायरेक्ट गाडी आती अशी. नशीब थोडक्यात उरकलं झालं. स्टेपनी लावली आणि निघाले पुढं. पुढं पंक्चर वाला त्याच्याकडे बघतो, टायर आवळायचं आपल्याला, नट चेक करतात. चला काय रे आता, पाणी पे, पाणी पे, ते तोंडातलं पाणी पे, पे लवकर. बुत्या बोलू का? किती वाजले?
गाठ लागली ना त्या लावून.
इथंच 12 वाजले रे. किती वेळा म्हणलं चल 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 भाऊ, 100 एक्स्ट्रा घे म्हणलं तरी येत नव्हता गडी. बरं झालं शेवट तुम्ही लावलं.
तुला फोनच करणार होतो की नको घेऊन ये, तेवढं तुझा फोन आला.
जाऊ दे तेवढं आपलं पण ते चेक करू टायर आता. <laughs> जसं टायर चेक करून निघाय बाय बरं का, <laughs> टायर चेक करून निघाय बाय, नाही तर टांगा पलटी व्हायचं शक्यता लय असते राव.
हा
हा ना, पुढलं टायर पुढलं पुढलं अचानक हवा गेलं करणार काय?
सांगा
हा सगळं तर पुढल्यावर असतंय.
पुढच्या लय खतरनाक.
मग काय हवं?
आता झालं डायरेक्ट पुढं आता.
आपले पण चेक कर रे, आपले पण टाकून घे संध्या. टायर चेक करू आपला. कम कितना होगा देखो जरा, कितना है? करो 32 करो, पीछे 29 करो. ओके चला, आपलं तर पंक्चर नाही, हवा पण एवढी कमी नव्हती झाली. म्हणलं चेक करून निघाव फक्त. आलं सरशी. भैया कितना है उसमें?
20 है.
20 है, 29 करो उसमें. किती है? या 29. चला संतोष शेठ चला.
My baby will be tonight. It's all I need. Somebody.
किल्ला आहे बरोबर बरोबर, आता लक्षात आलं बा, सरळ इथूनच खाली. मागलं किल्ला बघितलं तर असंच पडलेलं अख. जवळ आला की गुगल मॅप जर फसवतं रे,
हा मग
लांबून नाही फसवणार ते.
जवळ आल्यावरच
एक एखाद किलोमीटरच्या रेंजने आलं ना गंडावतंय ती, ॲक्युरेट सांगत नाही.
ते गांडावते, मग ते पुढं पण नेते भलती
आता बरेच वर्ष आले येऊन, पण एक मला वाटतं एक दोन वर्षाच्या आधी आलो असेल इथं मी. पण लेफ्टला खाली.
एक सेकंड, हळूहळू ये फक्त. लावली आम्ही जाग पार्किंगला. पार्किंग नाही इथं, अशीच लावली बँकेसमोर ती. आज नेमकं रविवारी म्हणून बंद आहे म्हणून लावून टाकली. अहो, इथून आत गेलं ना राईट साईडला की स्वामी महाराजांचं मंदिर आहे, ते जाऊन आपल्याला दर्शन रांगेत लागायचे. आमच्या सोबतचे सगळे तिकडेच गेले वाटतं पार्किंगला, तिकडे लावून गाडी. मी नेमकं गुगलला टाकलं होतं, गुगलने इथं आणलं आम्हाला बरोबर. मी पण पहिल्यांदा आलो इथं. इथं शहाजी हायस्कूल अक्कलकोट, इथून आत आहे. बिल्डिंग बघ ना कसली विंटेज अजून. हा जुनं बांधकाम आहे का नाही? चला लवकर खाली, पटकन दर्शन होईल आपलं. 1:30 वाजले रे आत्ता. वटवृक्ष स्वामी महाराज मंदिराकडे जाण्याचा रस्ता या साईडने सरळ जायचं. आलं जवळ आता. पण रांगत इथून चालू आहे डायरेक्ट, मागून चालू आहे एकदम अजून. खाऊ शपथ, रविवार चालू आहे आम्ही, लय गर्दी आहे वाईट. ही कुठं लागले तर रांगेत काय बघायला लागेल आपल्याला आता. आता VIP pass काढून आज जायचे डायरेक्ट दर्शनला. गर्दी बघ किती आहे.
हो, इकडं पार्किंगला जागा आहे.
एवढी मोठी रांग आहे रे. हा
इकडं पार्किंगला जागा आहे माग.
हा फोन लावला ना त्यांना, कुठं विचार, कुठून जायचा रोड आहे
पुढून येत्यात.
बिल्डिंगचं यांच्याच सांगितलं आपण.
बिल, कुठून जायचा रोड आहे
बरोबर इकडे जाऊन बघ.
विचार बरं ते. चल आता आहे ना, या.
आहे हो इथे.
हो इथं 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 आत इथं बसलेत का? ए, ती ती वेगळी लाईन आहे इथून इथून बरोबर. ही मंदिराची बॅक साईड बाजू नाही का? होय, ही पत्रा पत्रा. मला आता आठवलं. होय, इथं झाड इथंच आहे ना इथूनच.
मूर्ती मूर्ती कुठे ती?
अरे या झाडाची तिथं ही पत्रा आहे ना, याच्या पत्र्याच्या खालीची.
2,000 years later.
झाला नंबर बरोबर. आम्हाला आज येणार वाटतं काहीतरी ना, ते थांबलाय माणूस आमचा. 3 वाजले रे दर्शनात आज जायला. चला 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 लवकर चला चला आता. शनिवार रविवार आणि गुरुवार जास्त गर्दी असते ते, वर्किंग डेला जास्त गर्दी नसते इकडं. पण आज नेमकं आम्ही संडेला आलोय. इकडे कुठे आहे संध्या? फोन कर रे, फोन फोन कर. त्या मंदिरापर्यंत गेलो होतो, मंदिरापर्यंत गेलो, एवढी गर्दी वाईट की परत रिटर्न आलो. त्या लोकांनी घेतलं पण नाही आणि एवढी गर्दी आला बरं काम यायला लागला. संतोष <laughs> कोमाजला होता. मला काय करावं काय कळत नव्हतं. एवढ्या गर्दीत कसं काय दर्शन घ्यायचं? हा वर्किंग डे मध्ये आलं ना मग फायदा काय असतो माहिती आहे, सगळं मोकळं भेटतात. आणि अदर डे मध्ये ना एवढी गर्दी आहे, अजून लोक येतात ते, अजून रांग लागते ते सकाळपासून रांग येई. आणि याला फार गरम बिरम व्हायला लागलं. मग म्हणलं नको बा ते आज जायला धक्काधक्कीमध्ये. एवढी धक्काधक्की ना वाईट की ना तिथं सुचत नव्हतं काय करायचं. म्हटलं बाहेरून दर्शन घेऊ आपण, पाणी घेऊ आणि चहा घेऊ. चहा घ्यायचा तुला?
चहा घेऊन थांबू मग थोडा.
चहा नाही आवडत.
हा ना, ती असतोपर्यंत थांबू, नंतर आपण जाऊ बरं सगळी.
चहा नाही आवडत दादा.
इथं इथं 4 वाजले आता. तर आमचं जस्ट त्यांचं दर्शन झाले, बाहेर आल्यात. संतोष शेट, आम्ही तिघं बाहेर थांबलो. बराबर सावले थांबलो बरं थोडा वेळ, एक तास थांबलो संतोष आम्ही. हा मस्त निवांत. ही पण गर्दीतून थोडी थोडी वर गेली. गर्दी लई होती आज मंदिरात. ओ गाडी पुढे घेणार, गाडी काढायची. बस चल दादा बस.
बस लवकर.
That are lonely, care for me. Somebody I can give a
आहे ना मेन आता इथून उड्डाण पूल नाही का, तिथून जर तुम्ही राईटला गेले तुळजापूर आणि या साईडने आपण अक्कलकोटला गेलतो. तुला कडनी गटर बघ, डायरेक्ट हायवेच्या कडनी डायरेक्ट मोठमोठा गटर आहे, डायरेक्ट वास आतो डायरेक्ट, लय जोरात वास येतो घाण. आईला कुठे रे पुढला ब्रिज असेल कदाचित तो, पण लय मोठा क्लिअरली दिसत आणि विजिबल आहे.
diamond ring. Someone in this puzzle who can be my missing piece. You know I don't need anything else.
Okay आता एक मिनिट, कॅमेरा झाला.
This
आता एक्झॅक्ट लोकेशन बघ कुठं आहे आपलं. आता मला दाखवतंय 209 किलोमीटर आपल्या घरचं लोकेशन. म्हणजे कसं आहे आमचे पुण्याचं 180 आला असेल, कारण की 32 किलोमीटर आमच्या पुण्यापासून तर आमच्या घरापर्यंत अंतर आहे. हा किती राहिलं बघ बरं? भूक लागली सगळ्यांना, दादाला मला सगळ्यांना लागली. ती झोपले वाटतं दोघं. आज झोपलाय का? उठला आता, आता शिक उठला. टोलवर लय गर्दी लागली. इथून मागले एक पण टोल गर्दी नव्हती, इथं लय टोल गर्दी लागली मला आता बरं, लय लांबपर्यंत लागली. फास्टॅगची अशी गरज आहे बरं का, कारण फास्टॅगने लय लवकरच वाटतंय हो.
हा मग टाइम लय वाजतो.
फक्त स्कॅन करता निघतंय लगी. आणि या ट्रान्सपोर्टच्या गाड्या सगळ्या इथून नंतर आहे ना, रात्रीचं आहे ना, जर सोलापूरला यायचं असेल ना हायवेला तर फास्टॅग पाहिजेनच, कारण की आहे ना हे लवकर मग निघतंय सगळं.
घरी घरी आलंय घर आता आपलं. घरी आलंय घर.
ट्रॅफिक नाही तर कॅश द्या आणि परत थांबायला आता टोलवर लई.
नंतर काढू.
विदिन 1-2 सेकंद आहे ना स्कॅन करता लगी. ओके झालं, आता नाही काही प्रॉब्लेम. इथून टेंभुर्णी साधारण एक 18 किलोमीटर राहील ना, 18 किलोमीटर राहिली आता.
हा 18.
इथं एक ना लेफ्ट साईडला हॉटेल आहे रे, मी बघतो आम्ही आम्हाला तिथे नाश्ता करायचा म्हणून थांबलोच नाही मध्ये कुठं. म्हटलं उजाडाची आपण जेवढी गाडी ड्राईव्ह करता येईल ना तेवढं ड्राईव्ह करून घेऊ, नंतर हळूहळू जाऊ. काय <laughs> आता कुठं कुठे थोडं इथे भेटायचं तुला, बघू ना, चल ना. नाही ते आम्ही थांबलो होतो ना एकदा, तिथं खरंच चांगलं हॉटेल होतं.
काय
ते सगळं भेटायचं, सगळं भेटतंय ते.
काय?
आता साधारण 6 वाजलेत. आपण बरोबर आहे ना इथं, इथून पंढरपूरला यायला टर्न आहे. इथून पुढे गेला ना तिथून आत आहे राईट साईडला. नाश्ता नको म्हणलं, डायरेक्ट जेवणच करू. इथं मी 3-4 वेळा थांबलेलो आहे.
इथं का?
हो इथं आहे ना पहिलं टपरी होती, चहा द्यायचं.
आज बंद झालं.
बंद झाली. जेवण करू डायरेक्ट. चला काय झालं बोलो.
2,000 years later.
आपलं चला आता किती वाजलं इथं? 6:40 झाले. बाई जेवाय थांबलो होतो. <laughs> रोटी नाही, चपाती म्हणतो चपाती. अरे घरी चपात्या खात नाही त्याच्यात. इथं चपात्या, इथं पण चपात्या खायच्या का? बाहेर आलं फिरायला आहे ना रे. काजलला चव नाही लागली म्हणून घेतलं ना, ते पुढे जाऊ म्हणलं, पण जाऊ बाबा. आता काय करणार? दादा म्हणला रोटी नाही खाणार, चपाती नाही खाणार. <laughs> आयला मागल्या वेळेस परत दिली त्यांनी, टेस्ट पण चांगली होती. तर साधारण किती वाजले रे त्या? 7 वाजले असतील का?
संपलं, 2 मिनिटं कमी आहे सातला.
7 वाजले. आम्ही डिझेल टाका थांबलेलो आहे. दोनच कांड्या होत्या, फुल करू म्हणलं. शेलचे पंपाव इथे पण खाता आला असतं बरं का आपल्याला. आपलं कॅपेचिनो घेता आले असते, नाही तर कोक बिक बाकी सगळ्या गोष्टी इथे भेटतात. पण जेवण करायचे म्हणून थांब नको म्हणतो, म्हणून डायरेक्ट जेवणच करू म्हणलं. मग थांबून काय फायदा नाही सारखा. इथे भेटला असतं रोल आणि सँडविच, बट नको राव, डायरेक्ट ना आपण हे जेवण करायला पुढे थांबू. इथून साधारण एक यांनी सांगितलं आपल्याला की कुलकर्णी हॉटेल एक, कुलकर्णी म्हणून, आता विशाल म्हणून, ते चांगलं जेवण भेटतं. इथून एक साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे फक्त. तिथेच जाऊ मग. बाकी मागं असणार अजून वाटतं. त्यांना फोन केला आम्ही, मागं आहे बरेच, आम्ही पुढे आहे त्यांच्या. आता डायरेक्ट जेवण करायचं थांबू डायरेक्ट. मागं थांबलो मागल्या हॉटेलला तिथं, पण तिथं राव हे नाही भेटलं, रोटीच नव्हती, चपाती देतो म्हणतात. त्याला चपाती हिरमोड झाला अख्खा, म्हणून निघलो देऊन. झाली फुल,
एअर धरते त्यामुळं.
जाऊ दे, काय अडचण नाही, नाही होत तर ना. 2650 करा.
आले की मग होय होय.
झाली का? ओ या साईडला आहे वाटतं ते हॉटेल. सर्व्हिस रोडनी चाललो आता आम्ही. लोकेशन आम्हाला सर्व्हिस रोडनी दाखवतोय आता. आलं हॉटेल.
ते पुढलं.
नाही नाही, हे कुलकर्णी रे इथलं.
हा हा,
हे प्युअर व्हेज आहे ना. आता व्हेज काय फक्त एकच जण आहे.
हे जगदंब आहे का हे?
हा त्यांचंच हॉटेल ते पण.
यांचाच हॉटेल आहे.
हा का?
ते नॉन व्हेज आहे.
कुणाचं?
तिथं जेवलो की आम्ही.
कुठं?
तिथं.
हा का, चांगलं आहे ते.
मग. हा नॉन व्हेज.
जगदंब.
हा, म्हणजे व्हेज पण भेटतं
आता जास्त तूच खात नाही फक्त. खायचं का? तुझ्यामुळं सगळ्यांना व्हेज खायला लागतंय. काय आपण तसं म्हणजे देवावरून जाऊन आलो म्हणून काय करणार काय? चला का खा, चला आता, चला चल.
Christmas Eve. Just want someone to be with under the shining tree. Hear the sleigh bells ring and the caroling. Under the mistletoe, under the
आत्ता साधारण आहे ना एक 8 वाजलेलं आहे. आमचं जेवण करून झालंय, आता नॉनस्टॉप जायचं इथून. आमचं तिघांचं बिल काहीतरी झालं, कॉफी वगैरे सगळं घेऊन काहीतरी 800-900 रुपये, 780 आणि 100, 800-900 रुपये झाले आमचे टोटल. पण जेवण पण चांगलं होतं बरं का. भाजी एक व्हेज मराठा घेतलेली आणि एक पनीरची भाजी घेतलेली, रोटी राईस दाल, भारी होतं जेवण. जर का तुम्ही सोलापूर हायवेला इकडे आले ना कधी तर इथे हॉटेल आहे कोणचं ते, हे कोणचं नाव रे याचं? हा कुलकर्णी व्हेज म्हणून. आणि ज्यांना नॉनव्हेज खायचं नाही ते पलीकडे त्यांचंच आहे असं त्यांनी सांगितलं आपल्याला. चला.
moonlight. We can take it slow, I can be your only guide. Don't need to think twice when I got you by my side. With you everything feels just right. Didn't want to admit that I needed this wish. I know you got a lot on your list, but all